はあは私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私はんは私は私は私は私は私は私はいは私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は इथे आमदारांनी त्याच्या प्रकारची दमदासी द्यावी त्यांनी सांगायचे बाबाले तू आमदार कोणा तुझ्या सगळ्याला इथं फोन आल होत त्यावेळेस पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता माझी आणि तुमच्या आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्या साठी रावले घाम घालला आज त्यांना तुम्ही दमदासी करता माझी विनंती आहे एकदा दमदासी दिली तर वाच तुला असं काही केलं ते सरळ फळ म्हणतात त्यांना ते त्यासाठी तुम्ही त्याची काळजी करणार मी या कधी जात नाही पण Ярости не дали чистить, и куни не званчили за